तर काय विषय मित्रांनो, तर आज चाललोय भव्य दिव्य असं श्रावण केसरी मैदान बघाय चौधरवाडीला. तर नेहमीप्रमाणे स्प्लेंडर न घेता बुलेट घेतली आणि म्हणलं चला आता निघावं. मैदानावाल्या पहिली बुलेट पार्किंग केली आणि चला म्हणलं कोणकोणती मोठी बैल आल्यात आता चला बघावं. मैदानाकडे जाताना पहिल्यांदा आपल्याला बावधनकरांचा लक्ष दिसला बघा. आपण बी बावधनकरांच्या लक्षावर एक सेल्फी घेतली बघा. चला म्हणलं अजून कोणकोणती बैल मैदानावर आल्यात चला बघूयात. बावधनच्या लक्षापासून अलीकडे आल्यावर पिंटू शेख मोडक वडकीकरांचं कॉकटेल दिसलं बघा. आपण बी वडकीकरांच्या कॉकटेलवर सेल्फी घेतली बघा. कॉकटेल पासून पुढे गेल्यावर आपल्याला आमचे मित्र ओम गाडगे यांचा महाराष्ट्र केसरी दैवत दिसला बघा. आणि दैवत गटाला पळाय जाणार होता म्हणून पिट्याबाई आणि ओम्याबाई दैवतला पाणी करत होतं बघा. दैवत पासून पुढे आल्यावर आपल्याला पुसेगाव हिंद केसरी वाघोलीकरांचा शंकर दिसला बघा. चला म्हणलं आता कोणकोणती बैल अजून मैदानावर आल्यात चला बघूयात. वाघोलीकरांच्या हिंद केसरी शंकर पासून पुढे आल्यावर आपल्याला पंचम हिंद केसरी निंबाळकर सरांचा काळी सर्जा दिसला. आपण बी पंचम हिंद केसरी सर्जावर एक सेल्फी घेतली बघा. पंचम हिंद केसरी सर्जापासून पुढे आल्यावर आपल्याला व्हाईट गोल्ड कारुंडेकरांचा चिक्क्या दिसला बघा. आपण बी व्हाईट गोल्ड कारुंडेकरांच्या चिक्क्यावर एक सेल्फी घेतली बघा. कारुंडेकरांच्या चिक्क्यापासून पुढे आल्यावर आपल्याला छोटा पॅकेट बडा धमाका सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दिस. आपण बी छोट्या वाजता सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वर एक सेल्फी.